बघा, दिपकने त्याचे एक छेद तीन कार्य पाच दिवसात पूर्ण केले. त्याने शिल्लक कार्य सहा दिवसात वसंतच्या साहाय्यानं पूर्ण केलं. जर वसंतला तीनशे साठ रुपये मिळाले तर दीपकला त्याच्या कामाचे एकूण किती वेतन मिळेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्यासाठी प्रथमतः कामाचे एकूण भाग शोधा. लेकरांनो, कामाचे एकूण भाग शोधायचे कसे? दीपक त्याचं एक छेद तीन कार्य पाच दिवसात पूर्ण करतो. दीपक त्याचं पूर्ण कार्य किती दिवसात पूर्ण करतो हा प्रश्न मनाशी. दीपक त्याचं एक छेद एक छेद तीन कार्य पाच दिवसात पूर्ण करतो. प्रश्न मनाशी असा की दीपक त्याचं पूर्ण कार्य किती दिवसात पूर्ण करतो? हे एकूण कामाचा एक छेद तीन भाग आहे. याचा अर्थ उर्वरित अपूर्णांक स्वरूपात काम किती? अर्थातच दोन छेद तीन. म्हणजे एक छेद तीन, दोन छेद तीन यांची बेरीज जेव्हा आम्ही करू तेव्हा तीन छेद तीन असं हे एक संपूर्ण काम. दीपक एक छेद तीन काम पाच दिवसात पूर्ण करतो. दीपक त्याचं पूर्ण काम किती दिवसात पूर्ण करतो याचा शोध. हे उर्वरित काम आहे. एक छेद तीन काम पूर्ण केल्याच्या नंतर उरलेलं काम दोन छेद तीन. आता हे दोन छेद तीन काम तो किती दिवसात पूर्ण करतो काढण्यासाठी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की दोन छेद तीनचा पाच सोबत भागीला एक छेद तीन. समोर हा प्रश्न, लक्ष द्या. हा आहे संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो. लेकरांनो, दोन छेद तीन गुणिला पाच कडे, आता हे तीन गुणिला स्वरूपात छेदस्थानी एक मांडा नका मांडू, मांडा म्हणजे एक छेदस्थानी काय तर ते काम दोन छेद तीन. आता या तीन साठी हे तीन खलास लेकरांनो, दोन गुणिला पाच अर्थात बे पंच दहा दिवस असा त्याचा अर्थ. उरलेलं दोन छेद तीन काम तो दहा दिवसात पूर्ण करेल.
दीपकला त्याचं संपूर्ण काम संपूर्ण काम एकट्याला करण्यासाठी एकट्याला करण्यासाठी एकूण लागणारे दिवस किती हो सर? एक छेद तीन कामासाठी पाच दिवस, दोन छेद तीन कामासाठी दहा दिवस. याचा अर्थ दहा आणि पाच पंधरा दिवस. आता दीपकने त्याचं एक छेद तीन कार्य पाच दिवसात पूर्ण केलं. पाच दिवसात दीपकनं त्याच्या कार्याचे किती भाग पूर्ण केले हा शोध आता घ्यायचा. कामाचे एकूण भाग किती शोधायचे. त्यासाठी लेकरांनो त्याचं पूर्ण काम करण्यासाठी त्याला पंधरा दिवस लागतात, इथं पंधरा मांडा. मात्र त्यानं एकूण कामाच्या फक्त एक छेद तीन कार्य केलं आणि ते पाच दिवसात केलं. नंतर उरलेलं काम वसंतच्या साहाय्यानं सहा दिवसात पूर्ण केलं. म्हणजे हे सहा आणि हे त्याला पूर्ण कामासाठी लागणारे पंधरा दिवस यांचा काढायचा लसावी. असं केल्यानं आपल्याला त्या कामाचे एकूण भाग प्राप्त होतात. जसं की तीनापाची पंधरा, तीन दोन्ही सहा. लेकरांनो, लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. तीन पाच दोन, तीन गुणीला पाच गुणीला दोन, तीनापाची पंधरा, पंधरा दोन्ही तीस भाग हे आहे एकूण काम. हे एकूण काम तीस भाग हे एकूण काम आहे. आता एक दुसरा प्रश्न असा मनाशी विचारा की दीपकनं पाच दिवसात कामाचे किती भाग पूर्ण केले? अर्थात दीपकचं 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 पाच दीपकचं पाच दिवसाचं काम हे एक छेद तीन केलेलं. या पाच दिवसात त्यानं एकूण कामाच्या किती भाग काम केलं, म्हणून त्याच्या शोधासाठी हे कामाचे तीस भाग आणि त्याला भागीला दीपक ते काम करतो पंधरा दिवसात, भागीला पंधरा करा. हा भाग लेकरांनो हा भाग लेकरांनो जातो दोन. याचा अर्थ दीपक प्रतिदिन दोन भाग एवढं काम करतो. दीपक प्रतिदिन प्रतिदिन दोन भाग काम करतो. लक्ष द्या, दीपकचं पाच दिवसाचं काम किती म्हणजे पाच गुणिला दोन भाग, हा गुणाकार अर्थात दहा भाग. दीपकनं पाच दिवसात केलेलं काम दहा भाग. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. हे दोन भाग समजलं का काय आहे? त्याचं प्रतिदिन काम, कामाचे एकूण भाग तीस. दीपकला एक काम पूर्ण करण्यासाठी एकूण पंधरा दिवस लागतात. हे पंधरा दिवस कसे काढले? व्हिडिओ लक्षात येत नसेल पुन्हा एकदा बारकाईनं काळजीपूर्वक पहा. हे दोन भाग म्हणजे दीपकचं प्रतिदिन कार्य. दीपकनं एकशे तीन कार्य पाच दिवसात पूर्ण केलं. मग पाच दिवसाचं काम त्याचं किती याचा आपण शोध घ्यायला लागलो. त्याचं पाच दिवसाचं काम दहा भाग कसे आले? आपण इथं प्रतिदिन काम शोधलं, त्याचं प्रतिदिन काम दोन भाग, अर्थात पाच दिवसाचं काम किती? दहा भाग. ओके, आता पाच दिवसाचं दहा भाग काम त्यानं पूर्ण केलं. काम उरलं किती हो? कामाचे एकूण भाग तीस. म्हणून तीस भागातून त्याचं पाच दिवसाचं दहा भाग काम वजा करा, वीस भाग. हे काय उत्तर? हे उत्तर अर्थात उर्वरित काम. हे उत्तर आहे उर्वरित काम. लक्ष द्या, हे आहे उत्तर उर्वरित काम. आता हे उर्वरित काम त्यानं वसंतच्या साहाय्यानं सहा दिवसात पूर्ण केलं. लक्ष द्या, किती दिवसात पूर्ण केलं? सहा दिवसात. आता हा दीपक प्रति दिवसाला एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम करतो. मग त्यानं वसंत सोबत सहा दिवस काम किती केलं हा प्रश्न. गणित तुमच्या लक्षात आलं? परत दीपकचं सहा दिवसाचं काम, परत दीपकचं सहा दिवसाचं काम, त्याचं उत्तर सहा गुणिला प्रतिदिन कार्यक्षमता दोन भाग म्हणजे सहा दोन्ही बारा भाग. दीपकचं हे सहा दिवसाचं काम बारा भाग, पूर्वी केलेलं काम दहा भाग. याची बेरीज करा. दीपकचं एकूण काम, दीपकचं एकूण काम हे बारा भाग अधिक हे दहा भाग, उत्तर बावीस भाग. आता कामाचे एकूण भाग लेकरांनो तीस पैकी बावीस भाग काम एकट्या एकट्या दीपकनं केलं. प्रश्न, दीपकला त्या कामाचे एकूण किती वेतन मिळेल हा प्रश्न.
कामाचे भाग किती उरले हो? एकूण कामाचे भाग तीस पैकी बावीस भाग काम दीपकनं केलं, कामाचे भाग उरतात आठ. या आठ भागासाठी या वसंतला तीनशे साठ रुपये मिळाले. याचा अर्थ वसंतनं दीपक सोबत सहा दिवस किती भाग काम केलं? आठ भाग. लक्ष द्या, उत्तराप्रत चाललो आपण. इथं भाग आणि इथं रुपये. लक्ष द्याल ना तुमच्या. वसंतनं सहा दिवस केलेलं काम म्हणजे उरलेले भाग, अर्थात आठ भाग. या आठ भागासाठी त्याला मिळतात तीनशे साठ रुपये. प्रश्न, दीपकला त्याच्या कामाचे एकूण किती वेतन मिळेल? दीपकनं केलेलं काम बावीस भाग. लेकरांनो लक्ष द्या, बावीस भाग म्हणजे किती? आठ भाग म्हणजे जर तीनशे साठ रुपये तर बावीस भाग म्हणजे किती? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, बावीसचा तीनशे साठ सोबत छेदस्थानी आठ. लक्ष द्या, आठ चोक बत्तीस, चार उरतात होतात चाळीस, आठा पंचेचाळीस, म्हणजे बावीस गुणिला पंचेचाळीस. हा गुणाकार करायचा लेकरांनो, लक्ष द्या. हा गुणाकार येतो नऊशे नव्वद रुपये आणि हे या प्रश्नाचं आहे उत्तर. दीपकला त्याच्या कामाचे एकूण किती वेतन मिळेल? नऊशे नव्वद रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.